मी एक गोष्ट सांगते, तुम्ही ऐका. रस्त्याने वारकरी लोक निघालेले असतात. मग रुक्मिणी माता पांडुरंगाला विचारती, पांडुरंगा एवढे सगळं जन जत्रा तुमचं ध्यान करत निघालेत, ते खरे भक्त आहेत का? मग ते रुक्मिणीला पांडुरंग म्हणतात, रुक्मिणी यात हौशे गवशे नवशे तीन नमुन्याचे भक्त आहेत, तर त्या भक्तांच्या मध्ये तुला खरा भक्त कोण आहे मी दाखवतो, चल म्हणतंय. मग पांडुरंगाने रूप बदलतात, म्हातारा म्हातारीचे रूप घेतात रुक्मिणी पांडुरंग. मग पुढे चा निघतात. एका नदीमध्ये गाय अडकलेली असती गाळात. मग रुक्मिणीला म्हणते, अगं म्हणते बघ म्हणते आता ह्यातलं कोण खरा भक्त आहे ओळखून घे. मग रुक्मिणी एका भक्ताला विचारती, अहो चाललेल्या माळकऱ्यांना, अहो भक्तजनो माझी गाय अडकली, जरा काढता का? मग ते लोक का म्हणतात, आम्हाला वेळ नाही, आम्ही पुढं निघालो. सर्वांना विचारतात, आमची गाय अडकली हो, जरा लक्ष द्या, जरा या, काढू लागा म्हणती. तरी पण ते लोक ऐकत नाहीत, जातात. एक म्हातारा माणूस असं नामस्मरण करत बसलेला असतो. मग त्या वेळेला रुक्मिणी माता विचारते, म्हातारीचं रूप घेतलेली असती, मग अहो माझी गाय अडकली गाळात, जरा मदत करता का? हो मी करतो की म्हणतो. कसं काय, चला. मग नदीमध्ये धोतर बा असं गुंडाळून खवतो आणि चला म्हणतो, रुक्मिणी माताला म्हणतो तुम्ही मदतीला या. ठीक आहे म्हणतो. नदीत जातात, गाईच्या शेपटीला धरून वडायला लागतात ताकदीने, गाय काय वर येत नाही. मग रुक्मिणीला माताला म्हणतात, माते जरा तुम्ही जरा हात लावा गाईला वडायला, मला झेपणा झालंय म्हणतात, थकलेला असतं मार म्हातारा माणूस. मग त्यावेळेला रुक्मिणी माता हात लावती, गाईच्या शेपटी धरून वडताना गाय वर येते. आल्यानंतर मग वर गाय आल्यानंतर तुमचं लई पुण्य झालं बघा, आम्हाला सांभाळा बघा म्हणते रुक्मिणी माता, तुमची कृपा लई झाली बघा, माझी गाय वर आली म्हणते. मग आल्यानंतर मग पांडुरंग तिथंच उभारलेला असतंय. मग त्यांनी पण एक मानव रूपात थांबलेला असते. मग पांडुरंग काय म्हणतात, अहो मग आजोबा तुम्ही इतकं का चालता थकलात? नाही म्हणताय, माझी भक्ती व्हायला पाहिजे पूर्ण, म्हणून मी चालतो. मग मी इथंच तुम्हाला दर्शन दिलं तर चालेल का? हो चालेल की म्हणतात. मग त्यावेळेला पांडुरंगाने त्याला रूप दाखवतो की बघा म्हणते, आता जाऊ नका ह्याच्या पुढं चालत. अरे असं कसं काय म्हणते, मी पुढं जाणारच, मला खरे रूप तिथं बघायचं आहे म्हणते. अहो आजोबा तुम्ही थकलात म्हणून मी इथं रूप दाखवलो, पुढं का जाता? नाही म्हणते, मला ते खरं रूप तिथं बघायचं आहे म्हणते. मग त्यांनी चालत जात.
रामकृष्ण हरी माऊली. खूप छान अशी कथा सांगितली. या कथेचा शेवट ऐकताना खरोखर अंगावर काटा आला, खरोखरच डोळ्यात आसव आलं. आ, माऊली, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कोणत्या गावाहून वारीला आलात आणि किती वर्षापासून वारी करताय हे आम्हाला सांगा.
हो हो मी वारी बघा पाचवा वर्ष आहे ही वारी करते, चालत पायी वारी.
बर.
माझं नाव श्यामला नारायण जाधव.
हं.
मी राहणार सोलापूरची, आदित्यनगर.
पाच वर्षापासून वारी करताय.
हो.
तुम्हाला वारीत अ, कसा अनुभव आला?
भयंकर अनुभव आला. नामस्मरण वगैरे करत आनंद मिळाला, संपूर्ण मनाला शांती वाटली, म्हणून या मार्गात येतो आम्ही.
धन्यवाद. मावशींची ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि आपणच आपल्या माऊलीचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, आपल्या धर्माचा प्रसार केला पाहिजे.
हो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्ही.